नमस्कार, जिल्ह्याचं नंबर 1 न्यूज चॅनल बालाजी न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी निलेश निकम. जिल्ह्यात कुठे काय घडतंय याचा सडेतोड आणि पारदर्शक वृत्तांत आपण या बुलेटिनमध्ये पाहणार आहोत. सुरुवात करूयात हेडलाईन्सनी. कबड्डी सामन्याच्या निमित्तानं काँग्रेस राष्ट्रवादीचा गळ्यात गळा घातल्याचं प्रदर्शन सांगलीवाडीतील कबड्डी सामन्यात सांगलीकरांना मिळालं पाहायला. या अपेक्षित सामन्यांचा निकाल लवकरच लागणार महासभेत. इचलकरंजी इथं 15 ऑक्टोबर रोजी कोल्हापूर इथं होणाऱ्या भव्य मराठा क्रांती मोर्चासाठी करण्यात आलं भव्य जनजागृती रॅलीचं आयोजन. सांगलीच्या मार्केट यार्डातील ICICI बँकेसमोरील धूम स्टाईलनं चोरट्यांनी आडत व्यापाऱ्यांचे 3 लाख रुपये केले लंपास. आधुनिकतेमुळे विचलित होणारी मुलं यापुढे शिक्षकांसमोरील मोठं आव्हान. सांगलीमध्ये पार पडलेल्या शिक्षक पुरस्कार सोहळ्याप्रसंगी माजी मंत्री जयंतराव पाटील यांचं वक्तव्य. आणि सांगली जिल्ह्यातील उद्योजक चेतन गोरे यांनी सीताफळ विषयक माहिती घेऊन बेळंकी गावामध्ये माळरानावर फुलवली सीताफळांची 4 एकर बाग. पहा बालाजी न्यूज स्पेशल.